नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आंबा बागेला एकदम जर चांगल्या रीतीने डेव्हलप करायचं असेल, झाडं जर सशक्त करायचं असेल, तर मी बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की झाडांच्या बुडाला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न केले पाहिजेत. झाडांच्या मुळावर आपल्याला काम करायचं मित्रांनो. झाड जेवढं सशक्त तेवढं आपल्याला चांगल्या क्वालिटीचे फळं ते आपोआप देणार आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त हे सेंद्रिय खताचा वापर आपण करावा. मी आज पाच वर्षापासनं माझ्या बागेमध्ये अतिशय जाणीवपूर्वक सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी काडी, कचरा, कसपट, शेणखत, गांडूळ खत, जीवामृत या सगळ्याचा वापर केल्यामुळे मला असं आढळून आलेलं आहे की अन्नशोषक मुळा जे आहेत त्या जास्तीत जास्त सहा सात इंच आठ इंचापर्यंतच किंवा एक एक फुटाच्या खालती अन्नशोषक मुळा ह्या आंब्याच्या राहत नाहीत. त्या पाणी घेतील, झाडाला आधार देतील, परंतु जे अन्न शोषण करणाऱ्या ज्या मुळं आहेत ते झाडाच्या वरच्या लेवलवरती, वरच्या स्तरावरती असतात. मी आता पॅक्लोबिट्रॉझलची मात्रा देण्यासाठी ज्यावेळेस झाडाच्या जवळ, खोडाच्या जवळ कॉलर ड्रिंचिंग करण्यासाठी चार सहा इंच फक्त हाताने माती काढली, त्यावेळेस मला माझ्या सहाशे आंबा झाडामध्ये, एक दोन नाही मित्रांनो, सहाशेच्या सहाशे आंबा बा आंब्याच्या झाडाखाली हे मुळा अवघ्या दोन ते तीन इंचावरती आढळून आले. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. मला बऱ्याच वेळेस त्या मुळा दिसायच्या, त्याच्यावरती मी परत वेगळे काडी, कचरा, कसपट त्या ठिकाणी टाकायचं. आणि आज जर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो की या मुळा कशा पद्धतीने जमिनीच्या वरती येऊन काम करतात. या ठिकाणी इथे दाखवा, इथे इथे दाखवा मित्रांनो, इथे जाऊ. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या आहेत अन्नशोषक मुळं आहेत. जमीन कुठं आहे या ठिकाणी हो का, हे सगळं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी झाडाच्या खालचा पाला पाचोळा अतिशय साफ करून काळी भोर जमीन ठेवणे म्हणजे जमीन सशक्त ठेवणे असं नाही. निश्चितच त्या ठिकाणी जीवाणूंची संख्या वाढली पाहिजे, त्यांचं खाद्य वाढलं पाहिजे, एक नॅचरल एक नैसर्गिक अधिवास तयार झाला पाहिजे. त्याच्यासाठी हा काडी कचरा तुम्ही बाहेर टाकू नका, याच ठिकाणी ठेवा. या ठिकाणी जे मी हे टाकलेलं आहे ते इफकोचं सागरिका हे ग्रॅन्युल्स आहे, मायक्रो विटॅमिन्स आहेत सीवीडपासून तयार केलेले, हे मायक्रोन्युट्रिएंट आहेत. आणि याच ठिकाणी मी आता पॅक्लोबिट्रोझॉलची मात्रा देणार आहे, कॉलर ड्रिंचिंग करणार आहे. मग ह्या मुळा ज्या आहेत त्या पूर्ण ते शोषून घेतील ना. हे जर पहा हो का, इथे पहा मित्रांनो, याच ठिकाणी नाही, एकाच झाडाखाली नाही, तुम्हाला मी प्रत्येक झाड दाखवतो. या ठिकाणी या, इथे इथे बाजूला झाड दाखवून, इथे इथे या, जवळ या इथे. हे हे बघा मित्रांनो, हे हे बघा, हो का, हे मुळा, हे मुळा पहा. आणि ह्या सगळ्या अन्न शोषणार आहेत. इथं का आले असतील, कारण जर इथं पाहिलं मित्रांनो हे, तर हो का, हे पहा, हे पूर्ण जे आहे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मी जेवढं जीवामृत असेल किंवा शेणखत असेल ते पूर्ण खाण्यासाठी, किंवा यावर ट्रायकोडर्मा आहे, वेगवेगळे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे, त्याच्यासाठी ह्या मुळं आलेले आहेत वरती.
हे खरं तर बुंदा बघा, हे बुंदा सोडून तीन ते चार इंच वरी मी खताचा थर दिलेला आहे आणि ते खाण्यासाठी, ते अन्न शोषण्यासाठी या सगळ्या मुळा आलेल्या आहेत सगळीकडेच. इथे पहा, या आणखी इथे या, प्रत्येक झाड, प्रत्येक झाडाखाली जर तुम्ही बघितलात, इथे या मित्रांनो, हे का हे पहा मित्रांनो, हे पहा मुळा. इथे जर मी आता पॅक्लोबिट्रोजाल जर टाकलं तर ते लगेच शोषून घेतील, मला खो खोदायची गरज नाही किंवा लांबसुद्धा काही करायची गरज नाही. या ठिकाणी पहा, म्हणल्यासारखे हे हे इफकोचं सागरिका आहे, चांगलं मायक्रोन्युट्रिएंट आहे. इकडे पहा मित्रांनो, इथे आणखी कोणत्याही झाडाखाली इथे पहा, या बी ठिकाणी पहा मित्रांनो, हो का हे हे मुळा पहा, हो का हे मुळा, हे मुळाचं मित्रांनो, हो का हे ह्या जे मुळा आहेत. तर हे मी तुम्हाला कशासाठी सांगतो की आपलं झाड सशक्त जर आपल्याला बनवायचं असेल, लाँग टर्मसाठी जर बनवायचं असेल तर रासायनिक खताचा कमीत कमी वापर, कारण रासायनिक खत शोषण्यासाठी ह्या मुळा एवढ्या जमिनीवर कधीही येत नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही जमिनीखाली नैसर्गिक कर्ब वाढवा, शेणखताचं प्रमाण वाढवा, निश्चितच आपली बाग एकदम सशक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या झाडांच्या मुळावरती काम करूयात आणि झाड सशक्त बनवण्यासाठी आपल्याला जेवढं काही नैसर्गिक अधिवास त्याच्या खाली तयार करता येईल तेवढा आपण करायचं आहे. या ठिकाणी मागच्या पाठीमागे झाड बघता मित्रांनो, हे किती वर्षाचं असलं पाहिजे झाड? तुम्हाला वाटेल दहा असेल, बारा वर्षाचं असेल. हे सहा वर्षाचं झाड आहे मित्रांनो, कंप्लीट सहा प्लस एक ते दोन महिने जास्त झालेले असेल. इन्सितू पद्धतीने लावलेलं झाड आहे, वाढ ही चांगली आहे. आणि त्याच्या मागलचं कारण जर म्हटलं तर हे सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण केलेले प्रयत्न. आपण सुद्धा आपल्या बागेमध्ये अशाच पद्धतीने एक वेगळी इकोसिस्टम तयार करून आपल्या झाडांना सशक्त बनवावं, सर्व आंबा उत्पादकांना विनंती करतो. जर माझी काही चूक असेल तर निश्चितच कमेंट करून सांगायला काही विसरू नका. धन्यवाद.